महाविकास आघाडीनं कोल्हापूरमध्ये अंबाबाईला साकडं घातलेलं आहे. शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी हे साकडं घालण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय शक्तिपीठ महामार्ग हा सरकारचा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा रस्ते विकास प्रकल्प आहे. मात्र या प्रकल्पाला सर्व स्तरातून विरोध होतोय, विशेषतः शेतकऱ्यांचा सुद्धा या प्रकल्पाला विरोध होतोय आणि महाविकास आघाडीच्या वतीनं शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी कोल्हापुरातील अंबाबाईला साकडं घालण्यात आलेलं आहे. शक्तिपीठ महामार्गाच्या सन्मा समर्थनार्थ Mumbai मध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारानं बाधित शेतकरी आणि सरकार यांच्यात बैठक होत आहे आणि या बैठकीमध्ये सरकारला सुबुद्धी देवो अशी मागणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली.
आई अंबाबाईला एकच साकडं घालायचं आहे. या कोल्हापूरचा इतिहास आहे की एका राक्षसाच्या तावडीतून या कोल्हापूरची सुटका अंबाबाईनं केलेली होती. अंबा कोल्हापूर सुरक्षित ठेवलेलं होतं. आता शक्तिपीठ महामार्ग रूपी हे हे राक्षस आता आमच्यावर रेटतायत आणि मला माहित आहे की आई अंबाबाई आमच्या मदतीला धावून येणार आणि हे आमचं कोल्हापूर पुन्हा वाचवणार आणि म्हणून अंबाबाईला आम्ही साकडं घातलेलं आहे.